श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त रिसोड येथील स्वामी समर्थ केंद्रात आजपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला भव्य प्रारंभ. रिसोड येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात आज दिनांक 20 एप्रिल पासून श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचा शुभारंभ झालाय. हा पवित्र सप्ताह दिनांक 20 एप्रिल ते 26 एप्रिल दरम्यान साजरा केला जाणार आहे. या विशेष सप्ताहात स्वामी समर्थ महाराजांच्या असंख्य भक्तांनी श्रद्धा व भक्तिभावाने स्वामी समर्थ पारायणाचे पठण करून स्वामी महाराजांच्या चरणी आपली अर्पण अर्पित करण्याचा संकल्प केला आहे. या सप्ताहादरम्यान ग्रामदेवता सन्मान मंडळ स्थापना, स्थापित देवता हवन, अग्निस्थापना, चंडी यज्ञ, श्री स्वामी यज्ञ, श्री गीता यज्ञ, श्री रुद्रयज्ञ, मल्हारी यज्ञ, बळी पूर्णाहुती, सत्यदत्त पूजन आणि अखंड नामजप यज्ञ अशा विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. दररोज कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे असेल. प्रातः 5 वाजता नित्य स्वाहाकार, प्रातः 6 वाजता विशेष यज्ञ, प्रातः 8 वाजता भूपाळी आरती, प्रातः 8:15 वाजता सामूहिक गुरुचरित्र पठन, पूर्वाह्न 10:30 वाजता नैवेद्य आरती, दुपारी 4 ते 5:45 पर्यंत विशेष सेवा व पारायण, सायंकाळी 5:45 वाजता औदुंबर प्रदक्षिणा, सायंकाळी 6:30 वाजता नैवेद्य आरती, सायंकाळी 7 वाजता विविध विषयांवर मार्गदर्शन, सायंकाळी 7 वाजून 10 वाजता स्वामी चरित्र पारायण, नित्य ध्यान, गीतेचा 15वा अध्याय व विष्णू सहस्त्रनाम पठन. या विशेष सप्ताहात ज्या स्वामी समर्थ भक्तांना पारायण पठन करायचं आहे, त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या पुण्यकार्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन श्री स्वामी समर्थ केंद्र रिसोड यांच्या वतीने पुजारी जीवन चिनगोले यांनी केले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.